मागील दोन ते तीन महिन्यांपासून रिव्हरव्ह्यू सिटीत जाणारी पाईपलाईन ही शिवरस्त्यानं नेण्यात यावी याबाबत kadamvakwasti ग्रामपंचायतीने जिल्हा प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार केले आहे. परंतु रिव्हरव्ह्यू सिटीने सर्व शासकीय आदेश पायदळी तुडवून पुणे सोलापूर महामार्गाचा सेवा रस्ता खोदून अनधिकृतपणे पाईपलाईनचे काम करत आहे. त्यांच्या निष्काळजीपणामुळे kadamvakwasti येथील दुचाकीवरील दोन तरुण खड्ड्यात पडले. त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. या अपघाताला सर्वस्वी रिव्हरव्ह्यू सिटी जबाबदार आहे असा आरोप माजी सरपंच तथा नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड यांनी केला. वेदांत सावंत आणि आदित्य आटोळे अशी जखमी झालेल्या दोघांची नावे. त्यातील आदित्यवर लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचं तेथील डॉक्टरांनी सांगितलं. हे दोघे तरुण दुचाकीवरून शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घरी चालले होते. पिराच्या मंदिरापासून वाकवस्तीकडे पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या महामार्गाच्या सेवा रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज न आल्यानं त्यांची दुचाकी पंधरा ते वीस फूट खोल असलेल्या खड्ड्यात पडली. या अपघातात दोघेही जखमी झाले होते. स्थानिक नागरिकांनी तत्काळ त्यांना विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. यावेळी माजी सरपंच चित्तरंजन गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन्ही जखमींची भेट घेतली. यावेळी बोलताना या अपघाताला रिव्हरव्ह्यू सिटी जबाबदार आहे असा आरोप चित्तरंजन गायकवाड यांनी केला.
तर पांडवदंडचे दोन युवक, एक वेदांत सावंत आणि एक आदित्य रणजित आटोरे, आदित्य सुरेश आटोरे या दोन तरुणांचा काल रात्री ऍक्सिडेंट झाला. आपण दोन तीन महिन्यापासून रिव्हर सिटीची रिव्हर सिटीला जाणारी पाईपलाईन तर ही शिवरस्त्याने पाईपलाईन न्या हे आपण शासनाला वारंवार त्या ठिकाणी सांगत होतो. कारण ही पाईपलाईन जर आपण हायवेने नेली, सर्व्हिस रोडने नेली तर ऍक्सिडेंटचं प्रमाण होऊन येणाऱ्या काळामध्ये ऍक्सिडेंट होऊन एखाद्याचा त्या ठिकाणी प्राण जाऊ शकतो, हे आपण शासनाला त्या ठिकाणी सांगितलं होतं. शासनाने कशी काय परवानगी दिली आणि परवानगी दिल्यानंतर रिव्हर सिटीनी त्या ठिकाणी कसल्याही प्रकारे सुरक्षेचे नियम त्या ठिकाणी धाब्यावरती ठेवून त्या ठिकाणी काम केलं. आज हे दोन युवक वीस फूट खड्ड्यामध्ये त्या ठिकाणी पडले आणि एकाचा तर त्या ठिकाणी प्राण जाता जाता वाचला. तर या संपूर्ण प्रकरणाची शासनाने त्या ठिकाणी चौकशी करावी आणि संबंधित जे कोण नागरिक असतील तर त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई करावी. ग्रामपंचायतच्या वतीने मागील काळापासून सातत्याने या रोडनी पाईपलाईन नेऊ नये अशी सातत्याने ग्रामपंचायतची मागणी होती. ऍक्सिडेंट होईल, एखाद्याचा प्राण जाईल, परंतु दोन चार आडमुठ लोकांच्या विरोधाला विरोध ही भूमिका मनामध्ये ठेवून त्यांनी विरोध केला आणि त्या ठिकाणी ही पाईपलाईन शिववरून जाण्यासाठी त्यांनी अडवणूक केली आणि आज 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 याचे याचे परिणाम तुम्ही बघत आहात. तर माझी शासनाला आपल्या आपला आपल्या माध्यमातून माझी शासनाला विनंती आहे की झालेल्या प्रकरणाची आपण चौकशी करावी आणि या दोन युवकांना येणाऱ्या काळामध्ये आता एक तर युवक म्हणजे आजच झाला आयसीयू मध्ये, आज तो जीवन मरणाचा त्या ठिकाणी संघर्ष करत आहे. तर यांचा येणाऱ्या काळामधला संपूर्ण खर्च तर शासन यांनी रिव्हर सिटीने दिलाच पाहिजे. त्याचबरोबर कुणी कुणी या ठिकाणी विरोध केला त्यांच्यावरती शासनाने कडक कारवाई केली पाहिजे.